कोपर्डी घटनेला 1 वर्ष पूर्ण झाले असता काल दिनांक 13 जुलै रोजी संध्याकाळी 7 वाजेच्या सुमारास श्रद्धा सुद्रिक या भगिनीला श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी मालेगाव येथील महात्मा गांधी पुतळ्याजवळ मोठ्या प्रमाणावर महिला व बांधव जमले होते व सर्वांनी मेणबत्ती पेटवून श्रद्धांजली वाहिली होती. यावेळी जिजाऊ ब्रिगेडच्या तालुकाध्यक्ष सौ शिल्पाताई देशमुख, नगरसेविका ज्योती भोसले, नीलिमा पाटील, मनीषा पाटील, नीलम बोरसे, भारती बोरसे, लीना पाटील आणि सर्व सामाजिक राजकीय संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी नागरिकांना आवाहन करताना अनिल पाटील यांनी सांगितले की
त्या घटनेला आज 1 वर्ष पूर्ण होत आहे आणि त्या घटनेचा निषेध म्हणून, त्या चिमुकल्या मुलीला श्रद्धांजली म्हणून आपण आज येथे जमलेलो आहोत. निषेध यासाठी आहे की 1 वर्ष झाला या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं, लाखो करोडोचे मोर्चे निघत होते, त्यावेळेला मुख्यमंत्री म्हणले होते की 6 महिन्यात आरोपींना फाशी देऊ आणि इतके शांततापूर्ण मार्गाने मोर्चे निघून सुद्धा अजूनही आरोपींना फाशी नाही. अनेक तारखावर तारखा पडतायत. इतकंच काय, त्यावेळेला ज्या घोषणा झाल्या होत्या की तिथे आम्ही त्या गावाहून शहराला जो जाणारा रस्ता आहे, 6 किलोमीटरचा रस्ता आहे, तो रस्ता बनवू. जानेवारी महिन्यामध्ये त्या रस्त्याचं भूमिपूजन झालेलं आहे, अजून देखील रस्ता बनलेला नाही. 3 बसेस महाराष्ट्र सरकारने सुरू केल्या होत्या खास मुलींना येण्या जाण्याकरता शाळेमध्ये, तर त्यातली एकच बस आजच्या तारखेत सुरू आहे. अतिशय भीषण आणि अतिशय भयावह परिस्थिती आहे. इतकी मोठी घटना घडून आणि इतके मोठे मोर्चे निघून जर सरकारला जाग येत नसेल तर हे माझ्या अर्थानं हे दुर्दैव आहे. आणि एक समाज म्हणून या निमित्तानं का होईना तुम्ही आम्ही आवाज उठवला पाहिजे, पुन्हा पुन्हा आम्ही समाज म्हणून एकत्र आलो पाहिजे. घटना अतिशय निंदनीय आहे, पण त्यातून आता आपण धडा घेतला पाहिजे आणि या अनुषंगाने आज आपण इथे जमतोय. त्या चिमुकलीला आज आपण श्रद्धांजली अर्पण करतोय. यानंतर 9 ऑगस्टला संपूर्ण महाराष्ट्राचा मूक मोर्चा मुंबईला निघणार आहे. आझाद मैदान आपल्याला खऱ्या अर्थानं तयारीला लागायचं आहे. 9 ऑगस्टला जो मोर्चा निघतोय तो निर्णायक मोर्चा असणार आहे आणि त्या निर्णायक मोर्चानंतर जर सरकारने चांगली पावलं उचलली नाहीत, सकारात्मक निर्णय घेतले नाहीत, तर येणाऱ्या काळातली जी परिस्थिती आहे ती सरकारची असणार आहे, ती समाजाची किंवा इथल्या लोकांची जबाबदारी नसणार आहे.